गेला होता मैदानावर, त्यावेळेस ते रन काय फुलटॉस आणि कव्हर दिशेने चेंडू खेळण्याचा प्रयत्न. त्यावेळेस एकदा आपण पाहतोय चेंडू अडवला गेलाय. एक धाव असेल आणि एका धावसंख्येने धावफलक पुढे जाईल, पोहोचेल चौदा वरती धावफलक धावफलक वाढेल, यात कुठल्या प्रकारची शंका नसेल. आणि या दरम्यान आपण पाहतोय फॉलोथ्रू मध्ये चेंडू अडवला जाईल, याही शंका उजव्या हाताने. हो, हा चेंडू पुन्हा एकदा फुल टॉस आणि लॉंगऑफच्या दिशेने चेंडू असेल. एक धाव आहे. अनिल दांडेकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत. आणि या दरम्यान सूर्यप्रकाशाचे झेल, फलंदाज बाद. आणि या दरम्यान बेगेट मिडविकेटला चेंडू खेळलाय. क्षेत्ररक्षक खूप दूरवरती, वन पॉईंट चार रन चौकार. या दरम्यान आपण पाहतोय पुन्हा एकदा मिळवती दिशेने चेंडू खेळला जाईल. क्षेत्ररक्षण आपण पाहतोय सुरेख केले गेले, चेंडू अडवलाय. एक धाव असेल आणि एका धावसंख्येत धावफलक पुढे जाईल. पत्रकार आणि पोलीस दल असा एक सामना, मैत्रीपूर्ण सामना आहे. आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू पूर्णपणे हवेत आहे. कव्हरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, थोडासा आक्रमकला सुरुवात होते ना आपल्या इथे पाहायला मिळते. धावाची संधी असेल आणि त्या दरम्यान घेतलेल्या तब्बल दोन धावा आणि या दोन धावा संख्येत आपल्याला पुढे जाईल. अनिल दांडेचा वारंवार आहे. एखादा बिघीड जर अनिल दांडेच्या बॅटमधून पाहायला मिळाला तिथून पुढे मात्र त्याला थांबवणं थोडंसं अवघड ठरेल. क्षेत्ररक्षण खराब, पादा पादा चेंडू डीप दरम्यानच्या दिशेने पोहोचेल, अडवला जाईल, अडवलाय. क्षेत्ररक्षण सुरेख केलं गेलंय आणि ही दुसरी सुद्धा धाव. आणि हा चेंडू अतिशय सुरेख आहे. गोलंदाजी मार्ग, हो, हा चेंडू खराब प्रमाणामध्ये गोलंदाजी मार्ग करते आहे आणि हा चेंडू मात्र अतिशय. आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू जोरदार अगदी जो खेळला गेलाय स्क्वेअर लेगच्या दिशेने मात्र चेंडू जो खेळला जातोय. क्षेत्ररक्षण सुरेख आहे आणि एकच धाव असेल. हो, हा चेंडू सुरेख. अनिल धांडे चेंडू डॉट. हो, पुन्हा एकदा चेंडू <laughs> चेंडू आपण पाहतोय वाईट असेल. आणि या दरम्यान आपण पाहतोय बॅकफुटला सरकलाय आणि चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर चार रन चौकार.
आणि बिग हिट केला गेलाय. डीप लॉंगला चेंडू सीमारेषेच्या जवळपास, झेल आणि फलंदाज बाद. स्कीम आहे तुमच्यासाठी. आणि या दरम्यान बिग हिट करण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत असेल, तीन क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न. ओ झेल सुटला. खूप चांगला प्रयत्न होता कुळस्यांचा. धावफलक दोन मारतोय, संघात धावसंख्या पुढे जाईल. कोणीतरी गरजेचं आहे. षटकार चौकार आता मारायला सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि यावेळेस अगदी आपण पाहतोय पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न होता, चेंडू बिग हिट.
अंपायरच्या मागून बॅट पण दिसत नाही.
आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू डीप एक्स्ट्रा कव्हरला, चेंडू हवेत, ओ झेल सुटला आणि षटकार चरण. पहिला षटकार आहे आणि बिग हिट, फिर से एक बार लगातार दुसरा छक्का. लागोपाठचा तिसरा छक्का. पुन्हा एकदा बिग हिट और ये लगातार तिसरा बिग हिट केला गेलाय. वन पॉईंट चार रन याबद्दल आहे. आणि हा चेंडू वाईट खराब. आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू पूर्णपणे हवेत असेल आणि त्या दरम्यान एक धाव. ओ हा चेंडू पुन्हा एकदा जोरदार जी बॅट फिरवली गेली आणि पूर्णपणे आता सामना हा पोलीस दलाच्या बाजूने पूर्णपणे झुकलेला. आणि चेंडू मात्र आपण पाहतोय सीमारेषेच्या बाहेर असेल. चार रन चौकार. सामन्यामध्ये फक्त औपचारिकता जी आहे, सामना केव्हा संपतोय. आणि बिग हिट, डीप लॉंगला चेंडू सीमारेषेच्या बाहेर असेल, षटकार मारला गेलाय. सामना पोलीस दलाने जिंकलेला आहे. अभिनंदन. आवाज.
आणि या दरम्यान पहिल्या चेंडूवरती आक्रमण, चेंडू हवेत आणि झेल घेण्याचा प्रयत्न केला गेला होता, झेल मात्र होऊ शकला नाहीये. कांबळे साहेब अगदी पूर्णपणे हवेमध्ये पाहत होते असं वाटलं, दूरवरती होतं. पहिल्या चेंडूवरती आक्रमण जे केलं गेलं होतं, चेंडू डॉट, दोन धावा आहेत, स्पर्धेचं केलं गेलं आयोजन आहे. हो, हा चेंडू आपण पाहिलाय, खेळला गेला डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने, क्षेत्ररक्षक दूरवरती असेल आणि या पर्व तिसऱ्या मधला पहिला चौकार क्षणच. आणि या दरम्यान आपण पाहतोय पुन्हा एकदा चेंडू हवेत असेल, क्षेत्ररक्षक दूरवरती आहेत, तीन क्षेत्ररक्षक चेंडूच्या पाठमारे होत आहेत आणि पाहता पाहता चेंडू सीमारेषेच्या जवळपास की बाहेर बाहेर पोहोचलाय. चार रन चौकार. हो, हा चेंडू सुरेख. आणि तसं या तीन खेळाडूंच्या दरम्यान स्वतः अगदी कांबळे साहेब आहेत, Alephata पोलिसांच्या असणार मात्र पी I आणि या दरम्यान चेंडू हवेत असेल, पाहूया झेल सुटला गेलाय, झेल सुटलाय. केंद्रे निश्चितप्रमाणे गोलंदाजी मार्कावरती आहेत आणि हा चेंडू अतिशय चार झोन चार पोलीस स्टेशनचे मात्र पोलीस वृंद निश्चितप्रमाणे खेळत आहेत. डायरेक्ट ठिकाणचा प्रयत्न होता, एक धाव आली, आपले एकडे वाढेल धावसंख्या जी आहे क्षेत्र आळे. हो, हा चेंडू आपण पाहतोय सुंदर, त्या अडवला जाईल धाव, हो फेकी खराब. त्या आळेच्या मैदानावरती दुसरं वर्ष पार पडलं गेलं. हो, हा चेंडू सुरेख, फलंदाज अपील आणि फलंदाज बाद. पहिला धक्का, तेरा अंक अशुभ ठरलाय, तेरा अंकावरती असलेला पहिला धक्का. शरद सुरकुले मात्र बाद, पुरत असता गेला. हो, हा चेंडू सन्मान बरोबर खेळला जाईल. कदम साहेब या ठिकाणी आपण पाहतोय चेंडू आता तो झटकलाय. एस I Kadam साहेब त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना पाहिल्यामध्ये चेंडू हो रिव्हर्सचा प्रयत्न केला गेला होता, पूर्णपणे डॉट टाकला गेलाय. आणि या दरम्यान आपण पाहतोय चेंडू खेळला गेलाय डीप लॉंग दिशेने, क्षेत्ररक्षण थोडस या दरम्यान चेंडू दिशा बदलतोय आणि चेंडू सीमारेषेच्या जवळपास पोहोचलाय. हो, बॅकफुट सारखा चेंडू खेळलाय, धाबले एकडे मारतोय संघ जाऊ. पा काहींचं लक्ष जेवणाकडे आता. हा चेंडू अतिशय सुरेख.
चोवीस तास सेवा देणारी मात्र आमचे पोलीस कर्मचारी नोंद. हो, हा चेंडू आपण पाहिला, अतिशय सुंदर ते अडवलाय आणि डायरेक्ट खिडक्यांचा प्रयत्न केला गेला होता. क्षेत्ररक्षक आपण पाहतोय, चेंडू कव्हर करेल, चेंडू हातातून सटकलाय. त्या दरम्यान दुसरी धाव घेतली गेली आणि पाहता पाहता दोन धावा आहेत. चेंडू पुन्हा एकदा अगदी खराबरीत्या अडवतोय. तिसरी धावची पोळ पूर्ण आहे आणि चौथ्या धावसंख्येचा प्रयत्न पाहूया. नकार दिला गेला. कुलकर्णी पुन्हा एकदा गोलंदाजीवरती तयार, डावखुऱ्या त्यांनी मारा करतायत आणि ह्या चेंडू पुन्हा एकदा आपण पाहतोय खोलवर टप्प्याचा होता, चेंडू मात्र डॉट टाकला जातोय. धावफलक स्थिर असेल, धावफलक धावसंख्या जी आहे ती तब्बल बावीस बावीस वरती स्थिर असेल,
कधी दोन प्रॉब्लेम तर बंद झाले.
होणार नाही, हे तितकंच महत्वाचं. हो, फुलटा चेंडू आहे, डीप लॉंग आपला चेंडू खेळला आहे, क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचकडे पाहूया, पोहोचलाय आणि झेल सुरेख झेल घेतलाय फलंदाज बाद. विनोद केंद्राने घेतलेला झेल बॅकवर्डसारखा चेंडू खेळलाय. कदम साहेब पुन्हा एकदा परचड आणि धावफलक पुन्हा एकदा आपण पाहतोय, दोन्ही वागतोय की तीनही. हो, प्रयत्न केला गेलाय आणि चेंडूची पैकी खराब. तीन धावा पळून पूर्ण धावा आहेत, दोन फलंदाज बाद. हो, रिवाचा प्रयत्न केला गेलाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली पोहोचलाय आणि वन टू झेल झालाय, फलंदाज बाद.
D J S
उजव्या या दरम्यान राईट राऊंड the wicket जो मारा आहे आई चेंडू डॉट, अचूक टप्प्याचा मार. पंचवीस वरती धावफलक स्थिर, लागोपाठचे तीन चेंडू आणि चौथाही चेंडू डॉट, लागोपाठचे चार चेंडू या दरम्यान अगदी डॉट आणि या दरम्यान बिग चेंडू हवेत असेल और ये कॅच तो छूटा और ये चार रन. पुन्हा एकदा गोलंदाज तयार आणि गोलंदाजी डोक्यावर चेंडू खेळला गेलाय. क्षेत्ररक्षक डीप लॉंग क्षेत्ररक्षक चेंडूवरती वाऱ्याच्या वेगाने येतोय, एक धाव येईल, धावाची संधी असेल आणि दुसरी धाव सुद्धा जी पळून पूर्ण केली गेली. या चौथ्या षटकामध्ये धावा आल्यात फक्त तीनशे पासष्ट दिवसामध्ये कुठल्या तरी एखाद्या दिवसामध्ये तरी तुम्हाला हा दिवस स्पेशली काढावाच लागतो. मोठा विरंगुळ यातून आपल्याला अजून पाहायला मिळतोय. हा चेंडू उजवीच्या वारा असेल. या दरम्यान आपण पाहतो चेंडू हवेत आणि झेल फलंदाज बाद.
तोफखाना असेल नारायणगाव संघाकडे, त्यामुळे या बत्तीस वरती बत्तीसच्या पुढे सुद्धा धावफलक आता जाऊन जे पोहोचते तेहतीस वरती धावफलक, अर्थात ते काही पस्तीस चाळीस धावाच्या धावफलक. कोणाचा तयार आणि हा चेंडू आपण पाहिला स्क्वेअर खेळण्याचा प्रयत्न केला जाईल. हो, क्षेत्ररक्षण खराब होतोय. पाहता पाहता चेंडू सीमारेषेच्या बाद पोहोचला गेला आहे आणि चेंडू निश्चित आण्याचा प्रयत्न आणि पहा धडपड क्या आहे साहेब, काय चौकार आहे, चार रन आणि प्रवीण आणि हा ही चेंडू मात्र डॉट आणि एक डाव संपला. सदोतीस धावा, ओके, अडोतीस बनवायचे. पाच षटकाचा सामना होता, एक डाव संपला गेलाय. सदोतीस धावा बनवल्या गेलेल्या आहेत, अडोतीस धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. चला यानंतरच्या सामन्याचा आपण टॉस करून घेऊया. ओतूर आणि जुन्नर, चला टॉस साठी या. ओतूर आणि जुन्नर टॉस साठी चला. सदोतीस धावा तर बनवल्या गेलेल्या आहेत पाच षटकामध्ये. नारायणगाव संघाने प्रथमतः फलंदाजी करत असताना अडोतीस धावसंख्यांचा पाठलाग Aalephata संघाला या दरम्यान करायचा आहे. चांगल्या प्रकारची गोलंदाजी, थोडेसे मिसफील्ड जर सोडले गेले, ठराविक काही आहेत असे ज्यांच्यामुळे थोडे थोडे मिसफील्ड झालेले आहेत, आपण वैयक्तिक नावं सांगणार नाही, पण <laughs> त्या व्यतिरिक्त आपण पाहतोय एक बहारदार कामगिरी गोलंदाजांची पाहायला मिळाली. म्हणजे मिसफील्डच्या कमसे कम दहा एक रन असेल. अवांतर किती पहा एकदा साबळे साहेब, वाईटच्या फक्त दोन धावा आहे, म्हणजे बारा दहा बारा दहा धावा आपण सगळ्या अतिरिक्त पकडूया जर मिसफील्ड आणि अवांतरच्या पकडल्या तर वास्तविक पाहता बॅटच्या असल्याने फक्त सत्तावीस धावा आहे. बॉल टू रन सुद्धा धावफलकावरती आले नाही असं आपण म्हणू. तर चला क्षेत्ररक्षण लावून घ्या आणि बॅट्समन झाला तोपर्यंत ओतूर आणि जुन्नर टॉससाठी झाला. कॅप्टन ओतूर आणि जुन्नर टॉससाठी झाला. जुन्नर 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 सर आले का? टीम आली का जुन्नर? आणि या पहिल्या चेंडूवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न केला. नो बॉल, नो बॉलचा इशारा आहे. ओ हा चेंडू पुन्हा एकदा आपण पाहतोय, जोरदार तर बॅट फिरवली गेली होती आणि शरीरभेदक मारा असेल. एक धाव आली. सगळ्या मॅचेस संपवायच्या आहेत.
चेंडू या दरम्यान अति आपण पाहतोय या दरम्यान आपण पाहतोय सूर्य प्रकारचा फरक खेळलाय. टीप फायनलला चेंडू सीमारेषेच्या बाहेर चार रन चौकार. आपण पाहतोय चेंडू हवेत असेल आणि झेल सुटला. हो,
मला वाटलं तोच टाकला वरून.
नाही नाही, काय पडले?
पुन्हा एकदा गोलंदाज तयार सुरकुले. या दरम्यान आपण पाहतोय जे गोलंदाजी मार्क होते म्हणजे दिशेने चेंडू खेळला आहे. क्षेत्ररक्षण सुरेख आहे. एक धाव आली आणि एका धावसंख्येत आपल्या पुढे जाईल. पहिलं षटक या दरम्यान पूर्णपणे जे या स्पर्धेतले ओ हा चेंडू आपण पाहतोय. पुन्हा एकदा आपण चेंडू असेल क्षेत्ररक्षण सुरेख. धावफलक एकडे मारतोय. संघ धावसंख्या नऊ, नाईन रन. हो, सुरेख फटका, स्क्वेअर कटचा लाजवाब फटका, तेज तर्रार बंदूक सी गोली निकलो. चार रन चौकार आपल्याला जे बाहेर मध्ये. ओ हा चेंडू अतिशय सुरेख आहे, अचूक. हो, हा चेंडू सुरेख. सगळे लगेच अपील जर केले गेले. एक धाव आहे आणि एका धावसंख्येत आपल्या पुढे विनोद केंद्रे या दरम्यान अगदी जोरदार फटका खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता. चेंडू टॉच आणि या दरम्यान हो पुन्हा एकदा प्रयत्न अतिशय सुरेख केला गेला होता आणि अचूक नेम साधण्याचा प्रयत्न केला जातोय. या दरम्यान आपण पाहतोय डीप लॉंग आपला चेंडू आहे. चेंडू पूर्णपणे हवे झेल झालाय, सुरेख झेल आणि फलंदाज बाद. अरे फटा टीम ने बिजली धड़ाकेबाज क्या है हो, हा चेंडू अतिशय, हो हा चेंडू सुरेख. समोरच्या बाजूला चेंडू खेळलाय, क्षेत्ररक्षक खूप दूरवरती आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर चार रन चौकार. एकोणीस धावा. आणि या दरम्यान अगदी ह्या चेंडू डाव्या बाहेर टाकला जातोय. धावफलक संतोष पठारे, त्यानंतर अविनाश लोहोटे आणि या दरम्यान बिग हिट केला गेलाय. स्वतः अविनाश लोहोटे चेंडू खाली आहेत आणि झेल सुटला. चेंडूने अक्षरशः माती खाल्ली. एक अविनाश लोहोटे उजव्या हाताने सचिन जगताप, हो रिवाजचा प्रयत्न आणि हा चेंडू मात्र पूर्णपणे जो टाकला गेलाय. हो हा चेंडू <laughs> या दरम्यान हा चेंडू सुरेख जातो की काय ते मात्र पाहूया. हो, हा चेंडू डाव्या यष्टीच्या नजरेत, पण इतिहास कदाचित बदलला जातो की काय ते मात्र पाहायचं आहे. डीप मिड विकेटला चेंडू खेळलाय, क्षेत्ररक्षक खूप दूरवरती असेल, चेंडू मात्र अडवला जाईल, अडवलाय चेंडू वारंवार दिशा बदलताना आपल्याला पाहायला मिळतोय. दोन धावा आल्यात आणि या दोन धावसंख्येत आपल्याला पुढे. हो, पुन्हा एकदा शॉर्ट फाईन लेगला चेंडू आहे, एक धाव, दुसरा धाव संख्येचा प्रयत्न पाहूया. क्षेत्ररक्षण सुरेख केले गेले, डायरेक्ट क्रिकेटचा प्रयत्न होता, एक धाव. त्या अगोदरचे षटक डॉट टाकले गेले होते, खातं खोलायचे त्यांचं बाकी आहे. आणि हा ही चेंडू जगताप साहेबांना मात्र डॉट परत असता या उजव्या हाताने. हो, रिवर्स, बेहतरीन स्ट्रोक और ये वन बाउंस, वन बाउंस, चार रन. शिल्लक आहे, सात चेंडू नऊ धावा. आणि या दरम्यान बेगेट चेंडू मिड विकेटला सीमारेषेच्या बाहेर असेल. हो, पुन्हा अडवलाय, खूप चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण केलं गेलंय. दोन धावा पळून पूर्ण आहे, सुरेख क्षेत्ररक्षण. हो, हा चेंडू अतिशय सुरेख आणि पोहोचलाय आता डीप फायनलच्या दिशेने. एक धाव, दुसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न, दुसरी धाव सुद्धा या दरम्यान पळून पूर्ण. नो बॉल, तब्बल चौतीस. आणि या दरम्यान हा चेंडू सुरेख, चेंडू डॉट, शेवटचे चेंडू शिल्लक आहेत ते आता उजव्या हाताने पुन्हा एकदा गोलंदाज तयार. हो, हा चेंडू अतिशय सुंदरता खेळला जाईल, पॉईंटच्या दिशेने चेंडू आहे, एक धाव, फुलटॉस चेंडू आणि फायनल लेगला चेंडू अडवला जाईल. त्या दरम्यान आपण पाहतोय आणि हा चेंडू सुरेख, दोन धावा, गोलंदाज तयार. आणि हा चेंडू सुरेख, हो, व्हाईट बॉल, व्हाईट बॉल, सामना बरोबर इथे. पाहूया शेवटचा चेंडू टॉप. आणि हा चेंडू अतिशय सुरेख, धावाची संधी आणि हो, फलंदाज बाद, फलंदाज बाद, फलंदाज बाद. तयार, एक बॉल एक, एक चेंडू एक धाव आणि पुन्हा एकदा आणि या दरम्यान झेल, फलंदाज बाद, फलंदाज बाद, सामना बरोबरी.
नवऱ्याला मग बसला स्टार्टर सगळं तुमच्या मिठू आपल्या डिस्को डान्सिंग खाली डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला, डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला.